नमस्कार मित्रांनो, चैत्र महिन्यात आलेली झाडांना पालवी आपल्याला बऱ्याच वेळा नवीन उत्साह, नवीन ऊर्जा देऊन जाते. तुम्ही जर बघितलं चैत्र महिन्यात जे झाडं असतात त्यांच्याकडे बघा जरा व्यवस्थित निरीक्षण केल्यानंतर आपल्याला समजन की जी काही कोवळी कोवळी पानं आलेली आहेत, जे काही नवीन पालवी फुटलेली आहे ती आपल्या जीवनातील मळब किंवा उदासीनता दूर करण्यासाठी असते. जर तुम्हाला चैत्र महिना कधी येतो हे माहीत नसेल तर थोडंसं कॅलेंडर उचका आणि त्या कॅलेंडरमध्ये बघा की कधी चैत्र महिना असतो आणि ह्या चैत्र महिन्याचं का आपला जो marathi महिना आहे तो बऱ्याच जणांना आता marathi महिने माहीत नसतात. जे इंग्लिश मीडियममध्ये शिकले त्यांना तर अजिबात marathi महिने माहीत नसतात, परंतु चैत्र महिना कधी येतो ते जरा बघा. आणि त्यावेळेस जर तुम्ही आतापर्यंत कधी बघितलं नसेल चैत्र महिन्यात की नवीन पालवी आलेली असते झाडांना, तर ह्या वर्षी नक्की बघा चैत्र महिन्यात नवीन पालवी आलेली असते आणि तिच्याकडे जर बघून जर तुम्ही तुमच्या जीवनातील जी उदासीनता म्हणा किंवा जी काही संकट आलेली असतात त्या संकटांचा सामना करण्यासाठी जी तुम्हाला ऊर्जा पाहिजे असणार आहे ना, ती त्या झाडांकडून भेटणार आहे. तर सांगायचा मुद्दा असा आहे की आपण जे काही करतोय, आपल्या जीवनात जे काही गोष्टी होत आहे आजकाल, त्या गोष्टींकडे जर बघायला गेलं तर आपल्या भौतिक जीवनात भरपूर अडचणी असतात, संकट येत असतात आणि ह्या संकटांचा सामना आपल्याला जेव्हा करायची वेळ येते तेव्हा आपल्याला काहीतरी कुठून तरी ऊर्जा भेटणं गरजेचं असतं किंवा कुठून तरी उत्साह भेटणं गरजेचं असतं. त्यावेळेस आपल्याला ह्या झाडांकडे जरी बघितलं तरी आपल्याला कळेल की आपली जे काही संकट आहे, जशी झाडांची पानगळ होती तशी आपली संकट जी आहे ती गळून पडणार आहेत आणि किंवा जाणार आहेत आणि आपल्याला नवीन ऊर्जा घेऊन नवीन जोमाने उभं राहायचंय किंवा नवीन आपल्या जीवनात पालवी आणायची आहे. अशा पद्धतीचं आपलं जीवन असायला पाहिजे आणि ह्याच गोष्टी आपल्याला करत राहायच्या आहे. जिथं जिथं संकट येतील, जिथं जिथं असं वाटेल की खूप काही गोष्टी आपल्याला जमत नाहीये किंवा आपल्याला जशा पाहिजे तशा गोष्टी होत नाही, त्यावेळेस तुम्ही या झाडांकडे बघू शकतात आणि झाडांची जी पालवी जी नवीन येते त्याप्रमाणे आपण त्यांच्याकडून नवीन ऊर्जा घेऊन आपण आपल्या जीवनात नवीन संकटांना सामना देत आपण लढत राहायचंय आणि आपण आपल्या जीवनात संघर्ष करत राहायचंय. आता हे सांगण्याचा इथं मुद्दा असा आहे की आपण कळत न कळत आपण जे निसर्गाने दिलेले चक्र आहे किंवा आपल्याला निसर्गाने जे सांगितलेलं आहे त्यानुसार आपण वागतोय का? आता लोक आज 31 डिसेंबर साजरा करतायत तर करू द्या, परंतु ह्या गोष्टी करताना आपण आपली जी संस्कृती आहे त्या दृष्टीने आपण आपल्याकडे आपल्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे आपण कोणत्या पद्धतीने बघतोय किंवा आपण आपली जी संस्कृती आहे ती नष्ट करण्याचा तर प्रयत्न करत नाही ना? कळत न कळत आपल्याकडून काही चुका होत आहेत का?
आपला marathi वर्ष हे चैत्र महिन्यात चालू होतं, जेव्हा आपल्याला झाडांना नवीन पालवी येते. हे का असतं? तर निसर्गाचे नियमानुसार होणारे जे दिवस आहे किंवा दिवसातले बदल आहे, त्याला आपलं नवीन गोष्टी सुरुवात करण्याच्या असतात. त्यामुळे आपण जरी म्हटलो की आज आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात, तुम्ही काय काय करतात आज मुलं भरपूर एन्जॉयमेंटसाठी तुम्ही भरपूर काही गोष्टी करतात, परंतु ह्या खरंच गरजेच्या आहे की तुम्हाला ह्या भौतिक गोष्टी खरंच आनंद देतात का? आनंद हा खूप साऱ्या दुसऱ्या गोष्टींमधून भेटतो, जिथं आपल्याला काहीतरी आपल्या जीवनाचा उद्धार होण्यासाठी आपण आपल्या त्या भौतिक जीवनात कशासाठी आलो आहे, की फक्त मौज मजा मारण्यासाठीच आलेलो आहेत का? तर नाही. ह्या गोष्टींचा आपण नक्की विचार करणं गरजेचं आहे. सर्व गोष्टी ह्या सहजासहजी भेटत नसतात, संकट येत असतात, पण या संकटाचा सामना करण्यासाठी निसर्ग आपल्याला भरपूर शिक्षण देत असतो. त्या निसर्गाकडे बघत चला, निसर्गाचं ऑब्झर्वेशन करत चला आणि आपल्या जीवनात जे काय होतंय त्याकडे एक वेगळ्या दृष्टिकोनाने बघा. आणि आपण आपली जी संस्कृती आहे, आपलं जे कल्चर आहे किंवा जे काही निसर्ग नियम आहेत त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करा. एवढंच सांगण्याचा इथं उद्देश आहे. आणि बरेचसे लोक जे म्हणतात की आपल्याला काय फरक पडतो, तर फरक पडतोय. थोड्या थोड्या गोष्टी असतात त्यांनी बराचसा फरक पडतो. आपण आपले ज्या काही गोष्टी आहे, इतरांच्या गोष्टी अवलंबन करण्यापेक्षा किंवा करतानाही आपण आपल्या स्वतःच्या मूल्यांचं रक्षण करतोय का, हे बघणं गरजेचं आहे.